चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूयाता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
गेल्या वेळेला महाराजांच्या माणसाला खरी लक्ष्मी नामलक्ष्मी वाटावी असा आपण विचार करीत होतो. आणि ते जर वाटलं तर आपली अस्वस्थता आयुष्यातली सुद्धा खूप कमी होईल. पण शेवटी ते लक्ष्मीच जास्त अस्वस्थता देते, नारायण स्वस्थता देतो असा अनुभव आहे. <laughs> तर आता आपण पाहतो आहोत ते त्यालाच संबंधित आहे. वचन स्वतंत्र आहे. घरी हरी तो कशा सवणवर करी. हे एका प्रकाशित पदातलं हे ओळ आहे. ही खरं सांगायचं तर त्यातून आली, बाकीचं पद काही दिलेलं नाही, पण त्याची ओळ अशी आहे, घरी हरी तो कशा सवणवण करी. आपलं भजन थांबलं की मुलं पळतात, त्यांचं बरोबरच आहे <laughs> पण मोठ्यांचं सुद्धा असंच होतं. मनोरंजन थांबलं की मन फिरायला बाहेर निघतं. तर भजनाला सुद्धा थोडी देहबुद्धीची झळ आहे असं महाराज का म्हणाले ते अगदी बारीक लक्षात येतं. कारण यांची चित्त अत्यंत चांगली आहेत, स्वच्छ आहेत, तरीसुद्धा त्यांना पटकन बाहेर जावं असं वाटतं. ह्याचा अर्थ त्याच्यात जी देहबुद्धीची झळ आहे ती जी देहबुद्धी त्याला आहे, म्हणजे काय असेल, गोडवा असेल, ताल असेल, शब्द असेल, सूर असेल, काय असेल ते त्यांनी ते त्यात राहतात आणि ते थांबलं की त्यांना पळतावं असं वाटतं लगेच. तर हे त्यांचं त्यांच्या परीनं बरोबरच आहे, फक्त मोठेपणी पण असंच माणसाचं होऊन तो वणवण करीत असतो, एवढं लक्षात आलं तरी वाक्याचा आरंभ लक्षात येईल कुठे आहे तो. तर हे आत नाही असं त्यांना वाटतं म्हणून ती तिकडे गेली खेळायला, तर त्यांचं बरोबर आहे. पण चिंतनाच्या किंवा स्वतःच्या ठिकाणी असलेल्या भगवंताचे स्वरूप ओळखून घेण्याच्या मार्गा जे आहेत, घेण्याचे जे मार्ग आहेत किंवा त्याची जी गरज आहे ही इथे पुरी होण्याची जी परमेश्वराने व्यवस्था ठेवलेली आहे, तर तिच्याशी परिचय नसल्यामुळे किंवा तेवढी मनाची तयारी, सूक्ष्मता किंवा आधीची पार्श्वभूमी नसल्यामुळे मग पळावं असं वाटतं. ह्यात घरी हरी असं म्हटलेलं आहे. आपल्या घरीच जर भगवंत असेल तर कशासाठी बाहेर फिरेल मनुष्य? पण घरी नाही, हे तर उघड आहे, म्हणून तर एवढं सगळं यात्रा आणि हे सगळं चाललेलं आहे. तर वणवण करतो मनुष्य. आपण काय शब्दांचे अभ्यास करीत असाल, मी क्वचित प्रसंगी करतो काही काही वेळेला. कृष्णमूर्तींना फार त्याची आवड होती म्हणून मला ती खरं आवड लागली त्याची. ही त्यांना ते लॅटिन शब्द असला तरी तो इंग्लिश सोडायचे, लॅटिन शब्द त्याचं मूळ कशात आहे ते बघायचे. आणि ही महाराजांच्या बाबतीत आपल्याला तात्यासाहेबांच्या बाबतीत झालेलं दिसेल. महाराज म्हणाले, मा म्हणजे मोजणे असेल म्हणा, बघा म्हणाले काढून शब्द, कदाचित त्याचा अर्थ तसा असेल, तर ते खरंच तसं निघालं. तर तसं आपण ती बाकीच्या गोष्टीत काय सांगत नाही इथे, कारण इतका वेळ नाही, पण तसं त्यांना मूळ तो धातू कशातून आला, त्याच्यातून त्याचा अर्थ कसा आपल्यापर्यंत पोचलेला आहे आणि आपण आता कसा घेतो होतो हे लक्षात काही वेळेला येतं, त्याच्यावर अधिक प्रकाश पडतो. वणवण शब्द आहे हा मूळ वनधातू जो आहे त्यातून निर्माण झाला. खरं सांगायचं सर, वनवन होते म्हणजे मागणे, तेव्हा त्याची याचना झाली म्हणजे वनवन होते त्याची, ती वनवन म्हणायची, ती वणवण, ती वण आहे, वन तो वन धातू आहे मुळामध्ये, तर त्यातून त्यासाठी जो फिरतो त्याची वणवण म्हणायची. जो याचनेसाठी काहीतरी बाहेरून मिळवण्यासाठी जे त्याच्याकडे नाही असं त्याला वाटतं ते घेण्यासाठी जो व्याप करतो त्याला वणवण म्हणायचं असं म्हणजे आहे. <laughs> जेव्हा ते धातूचं मूळ पाहिलं तर लक्षात येतं वणवण कुठे कुठे आणि आपली कशी कशी झालेली असेल किंवा सुरूही असेल कदाचित, तर ती वणवण कशी आहे हे लक्षात येतं. आणि ह्याच्यात असं असतं की याचना आहे, मागणं आहे, म्हणजे आपल्याकडे नाही हे तर उघड आहे. एक तर आपल्याकडे ते नसेल, नसलं तर असलं तर कदाचित कळत नसेल, काहीतरी अडचणी असल्या पाहिजेत. मनुष्य दुसऱ्याकडे एखादी वस्तू मागायला गेला तर घरात ती सापडत तरी नसेल, घरात वस्तू तरी नसेल, असल्याची त्याला माहिती नसेल. आपलं होतं नाही का घरामध्ये शेजारून पातेलं मागून आणतात आणि घरातली मग कोणतरी दुसरं सांगतं अहो आहे की आपल्याकडं, अरे उगाच मागितलं मी, उगाच मागावं लागलं असं वाटतंच की नाही माणसाला. तर असं बरंच आपल्याला उगाच मागावं लागत असतं असं लक्षात येतं जर आपल्याला भगवंत आपल्यामध्ये आहे हे लक्षात आलं तर. तर या अर्थाने काय असेल तर याचना करायचं आपल्याला लागलं याचा अर्थ एक तर आपल्याला त्याची गरज आहे. पहिली गोष्ट, जी वस्तू मागायला जातो जी गरज आहे म्हणून मागायला जातो ना, तर बाहेर तो हरी मागायला म्हणजे भगवंत मागायला जातो, त्याच्यासाठी वणवण करतोय. हे आध्यात्मिक साधनांनाही लागू आहे, मुख्यतः आध्यात्मिक साधनांना लागू आहे की कशाला यात्रा करेल मनुष्य, कशाला देवदर्शनाला जाईल, कशाला ग्रंथ वाचेल, सगळीकडे वणवण ही चाललेली आहे, ती कशासाठी चाललेली असेल त्याची, तर त्याला तो आनंद मिळावा म्हणून त्याची चाललेली आहे. भगवंताचं आपल्याला कळणारं दृश्य स्वरूप म्हणजे आनंद, त्यातल्या त्यात दृश्य म्हणजे अशा अर्थाने की अनुभवायला येतं ह्या अर्थाने. तेव्हा त्या अर्थाने आपल्याला कळणारं स्वरूप म्हणजे आनंद. बाकी भगवंत आपल्याला माहिती नाही, पण एवढं नक्की आहे की भगवंत असतो तिथे आनंद असतो, एवढं नक्की, शांती असते असं नक्की. मग आता अशांत आपण होतो हा आपला अनुभव आहे, दुःखात असतो हाही आपला अनुभव आहे, म्हणून बाहेर जाऊन तो शोधावा लागतो. म्हणजे गरज आहे हे नक्की, म्हणून याचना करायची वेळ येते, आपल्याला त्याची गरज आहे म्हणून वणवण करतो. तेव्हा भगवंताची गरज सर्वांना आहे म्हणूनच हे सगळं धडपड चाललेली आहे. तर भगवंताची ती गरज आहे हे लक्षात येत नाही, ती सुखाची गरज आहे असं लक्षात येतं.
ते मार्ग सुखाचा आतचा असता जगामध्ये का फिरा असं जे म्हटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये जे बाहेर फिरणं म्हटलेलं आहे, बाहेर फिरणं म्हणजे बाहेर तर माणसाला फिरावं लागेल, व्यवहार आहे, मग व्यवहार सोडून घरात बसायचा असा अभिप्रेत आहे का? तर तसा अभिप्रेत नाही. इथे घरी म्हणजे दोन प्रकारांनी शब्द वापरला आहे. जसा वणवणचे एकदा ते उलगडा करून पुढे जाऊ वाटलं तर ही वणवण करायला लागते याचाच अर्थ एकतर आपल्याला त्याची गरज आहे आणि ती वस्तू आपल्याकडे आहे हे आपल्याला माहिती नाही, कदाचित ती नसेल, कदाचित आहे हे कळत नसेल, कदाचित असून त्याचा अनुभव येत नसेल किंवा अनुभव येण्या इतपत श्रद्धा नसेल. आपल्यात भगवंत आहे. महाराज म्हणतात राम तुमच्यामध्ये, महाराज आमच्यामध्ये राम बघतात, पण आम्हाला काय आमच्यामध्ये राम बघतायत हे की नाही? आम्हाला तो जाऊन मंदिरात बघावा लागतो ना, महाराजांच्यात बघावा लागतो ना. त्याचा अर्थ अजूनही बाहेर बघावा लागतो, त्यांना मात्र आमच्यातला दिसतो, त्यांना स्वतःच्यातलाही दिसला. निसर्गदत्तानं जे वाक्याने आयुष्याचं सगळं बदललं गणित आणि साक्षात्कार झाला, ते त्यांनी तू स्वरूप आहेस हे सांगितलं. एवढं एकच वाक्य त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितलं आणि त्याचा फक्त अनुभव घे, त्या अनुभवापासून ढळू नकोस असं सांगितलं आणि त्याचा अर्थ शोधत ते 3 वर्ष त्याच्यावर स्थिर राहिले. एवढ्यानी त्यांचा उद्धार झाला. त्यांनी ते एवढंच मला कळलं की मी स्वरूप आहे, मी हे जे बाकीचं आहे ते नव्हे. आता काय आहे हे जाणायचं जर असेल तर काही वेळेला काय आहे हे समजून घेणं अवघड असेल तर काय नाही हे समजून घ्यावं, म्हणजे हळूहळू काय आहे हे कळायला लागतं. तर मी म्हणजे घर का, मी म्हणजे अमुक का, मी म्हणजे माणसं का, मी म्हणजे प्रतिष्ठा का, मी म्हणजे पैसा का, कारण हे सगळं येतं जातं आपल्याला माहीत आहे. त्या अर्थी ते तसं नाही आहे. मी तर आहे आहे तसं आहे, लहानपणापासून आहे, आत्ता आहे, पुढे राहणार, असा जसा मी आहे तसं ते सगळं मात्र बदलत आहे सारखं. तर ते बदलणारं मी नाही, जे बदलणारं नाही ते मात्र मी आहे. मग असं बदलणारं माझ्यामध्ये काय आहे नक्की, जे बदलत नाही असं काय आहे आणि जे बदलत आहे ते काय आहे, याचा उलगडा त्यांनी 3 वर्षात केला आणि 3 वर्षात ते साक्षात्काराला पोहोचले. तेव्हा कदाचित तेवढी ते म्हणले तुम्ही काय केलं म्हणून त्यांच्या याच्यावर लिहिलेल्या फोटोवर आपण वाचलं असेल की श्रद्धा आणि कृती हे त्यांनी केलं. तेव्हा वणवण जर टाळायची असेल तर पहिल्यांदा श्रद्धा ठेवायला पाहिजे की हे माझ्यामध्ये आहे आणि त्यासाठी आवश्यक ती कृती करायला पाहिजे. म्हणजे ते म्हणले हे लक्षात ठेवून वाघ म्हणले, हे असं आहे ना, पुढे नुसतं लक्षात ठेवून काय करायचं, लक्षात आमच्या किती 100 गोष्टी आहेत हो की नाही. आता मोबाईल नंबर सांगितलं तरी आता स्वतःचा आठवत नाही पण लोकांना सांगता येईल हो की नाही. तर ते जे आहे ना हो की नाही, बरेच वेळेला असं होतं हे मोबाईल स्वतःचा नंबर कोणी विचारलं तर सांगता येत नाही. जसं बरंचसं स्वतःची ओळखीच्या बाबतीत असंच आहे बरं का, <laughs> त्यावर आठवलं म्हणून सांगतो. तर ते एक वेळ दुसऱ्याचं सांगता येतं, बॉसचं सांगता येतं, जवळच्या माणसाचं सांगता येतं, पण स्वतःचं सांगा म्हटलं तर जरा विचार करून पुन्हा एकदा बघून सांगतो मनुष्य. अनेकांच्या मागे तर ते चिकटवलेच पट्टी, स्वतःचा नंबर काय. तर तसं भगवंताची अवस्था आपली आहे, स्वतःमध्ये असल्यामुळे आणि तो दिसत नसल्यामुळे, कधी जाणीव नसल्यामुळे, कधी श्रद्धा नसल्यामुळे ओळख होत नाही आणि ते कळत नाही. तर तेवढी श्रद्धा आणि त्यांनी ते केलं, काय केलं तर कृती केली. मी स्वरूप आहे अशी कृती केली, मी माणूस आहे अशी कृती केली नाही, साधा मनुष्य आहे अशी कृती नाही केली. बाकीची माणसं रागावतात, मी स्वरूप आहे, मला रागवायचा अधिकार नाही. अरे बाप, असं अंगावर येतं ते. कृती म्हणजे सोपी नाही, कृती म्हटलं तर कठीण आहे. ती कशी कृती आहे तर मी भगवंत आहे. आता समजा आपण महाराज आहोत अशी कल्पना करा क्षणभर, तर महाराज या प्रसंगी कसे वागले असते?
तर महाराजांनी त्याला क्षमा केली असती, महाराजांनी त्याला समजून घेतलं असता. किती फरक उत्तर निघतात एका एका क्षणात, एका प्रसंगाविषयी 10 उत्तरं निघतात. अरे महाराज कसे वागले असते, म्हणजे आपल्यात स्वरूप आहे अशी कल्पना करा, आपल्यामध्ये कल्पनाच करायची. आता अनुभव आपल्याला यायचा असेल तर घ्या आणि तो येतो. तर त्यासाठी आपण तसे आहोत हे जर एकदा लक्षात आलं, त्यांना ते सांगितलं की स्वरूप आहे त्याची, हे तू जाणीव ठेवून वाग, म्हणून कृती, म्हणून श्रद्धा ठेवली आहेस, तू स्वरूप आहेस, तुझ्या ठिकाणी रामरूप विद्यमान आहे हे सांगितलं. त्याला आपण आत्माराम म्हणतो. तर ते आत्मारामाच्या स्वरूपात विद्यमान आहे हे सांगितलं, त्याच्यावर त्यांनी श्रद्धा ठेवली. आहे का नाही कुणास ठाऊक, कुणी बघितलंय, मग संशय आत्मा विनश्यती, <laughs> मग इलाज नाही, संशय घ्या आणि शेवटी नष्ट व्हा, दुसरं काय त्याला पर्याय नाही. तर आहेच हे सांगितलेलं आहे, आहेच याच्यावर विश्वास, म्हणजे त्याला श्रद्धा ठेवली आणि त्याचा प्रत्यक्ष कृती करायचा प्रयत्न केला तसा. तर मी ह्या दुःखाला मी कसं सामोरं गेलो असतो. कृती म्हणजे असं की प्रतिक्रिया कोणत्या येतात त्याच्यावर आपल्या कृती कळतात. काही घडलं की मनाची प्रतिक्रिया येते एखादी गोष्ट, म्हणून मग मनाविरुद्ध वगैरे मनाप्रमाण वगैरे ते चालू असतं सारखं. मग मनाप्रमाण झालं की जरा सुखाचं वाटतं, मनाविरुद्ध तर सारखं होतच असतं, मग ते सगळं दुःखाचं वाटतं, मग जीवन दुःखमय आहे वगैरे वगैरे निष्कर्ष काढतो, म्हणजे हे असंच चालायचं वगैरे असं पण. तर तसं काय चालायचं असं काय कोणावर सक्ती नाही आहे खरं म्हणजे, आनंदात सुद्धा चालू शकतं माणसाचं, कारण खरं आनंदातच चालतं. एखादी वस्तू असण्याने किंवा नसण्याने फरक पडत नाही खरं म्हणजे, पण लक्षात येत नाही की माझं खरं कसा आनंद कशावर अवलंबून आहे. म्हणून हा फरक काही वेळेला श्रद्धा निर्माण झाली तरी सुद्धा कृती तशा झाल्या नाही तर अनुभवायला येत नाही. एखादा सिद्धांत आहे आपल्याला कळला तर त्याच्यावर आपली श्रद्धा आहे की हे आईन्स्टाईनने शोधलं, हे काय MC² 2, ठीक आहे, मला मान्य आहे, एवढं कळलं, पण ह्याचा मला अनुभव नाही, किंवा काय CO2चा मला अनुभव नाही, पण मी ज्या वेळेला प्रयोगशाळेत प्रयोग करतो तेव्हा मला अनुभव येतो, तेव्हा अनुभव आल्यानंतर मला वाटतं आता याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. तर तशी कृती समजा मी करायचा प्रयत्न केला की अनुभवाने ज्ञान आपल्याला प्रतीत होतं आणि पक्कं होतं. त्या अनुभवाने ज्ञान प्रतीत आणि पक्कं होणार, मग मला अनुभव आला पाहिजे, म्हणून त्यांनी तेवढी तयारी दर्शवली. म्हणून त्यांच्यावर फक्त सार त्यांच्या जीवनाचं ती श्रद्धा आणि कृती असं ठेवलेलं आहे. आपल्याला सुद्धा ते लागू आहे म्हणून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यातनं मला घेता आलं की श्रद्धा ठेवली पाहिजे आणि त्यानुसार कृती करायला पाहिजे. मग हा भगवंत आपल्यामध्ये आहे याच्यासाठी म्हणजे मूळ आनंदासाठी, सुखासाठी मी म्हणत नाही एक वेळ, कारण समजा आज माझी तहान लागली असेल तर बाहेरच्या पाण्यावर माझा अवलंबून आहे, तर त्यासाठी मला बाहेरचं तेवढं जग मला गरजेचं आहे, तेवढाच संबंध माझा जगाचा आहे आणि तो तेवढा अवश्य ठेवावा. हा प्रपंच त्यासाठीच लागलेला आहे, देहसुद्धा त्यासाठीच लागलेला आहे आपल्या मागे. ते हे लक्षात ठेवून तेवढ्या कृती केल्या, पण ह्याच्यावर माझा आनंद अवलंबून नाही, कारण पुन्हा 2 तास गेले की पुन्हा तहान लागणार, हो की नाही, म्हणजे पुन्हा मला भूक लागणार 6 तासांनी. हे जे त्याचं स्वरूप आहे एकदा कळलं की याचा किती महत्त्व द्यायचं ते कळतं. हे लक्षात आलेलं मनुष्य उपाशी नाही राहत. हा मनुष्य जेवणावर माझा आनंद अवलंबून नाही हे ओळखतो. हा फरक फक्त लक्षात घेऊ की जेवणावर माझा आनंद अवलंबून नाही, जेवणावर माझं सुख अवलंबून नाही, माझी गरज अवलंबून आहे, एवढं ज्यांनी ओळखलं तो बरोबर जेवणाला द्यायचं ते स्थान देतो. मग हे व्हावं, मग वणवण आनंदासाठी करावी लागत नाही. बाहेर भगवंत मिळेल म्हणून वणवण करायचं काही कारण नाही, तो माझ्यामध्ये आहे. इथे अनुभव असा आहे की घरी तो आहे.
आता घर म्हणजे आपल्या दृष्टीनं आपल्याला जे घर डोळ्यासमोर येतं ते पण आहे, मी काय नाही म्हणत नाही. <laughs> घर म्हटलं की आपल्या आपल्या क्षणी आपापली घरं डोळ्यासमोर येतात आणि विशेषतः आपल्यापेक्षा दुसऱ्यांची चांगली असली तर ती पण येतात डोळ्यासमोर. तर ती जी काय असतील ना, घरं डोळ्यासमोर येत असतील, प्रपंच डोळ्यासमोर येत असतील, तर चांगले प्रपंच डोळ्यासमोर येतात पटकन, हो की नाही? प्रपंच म्हटलं म्हणजे आपला प्रपंच जसा डोळ्यासमोर येतो तसा दुसऱ्यांचे चांगले प्रपंच डोळ्यासमोर येतात. तर ते जे काय येतं ते येऊ द्या, काय हरकत नाही. तर त्या अर्थाने सुद्धा घर आहेच. घर म्हणजे प्रपंच, पाचांचा झाला ना तो, तर तसा तो मिळून बनलेला आहे. तसा पाच वस्तू लागतात, त्याशिवाय तो प्रपंच होत नाही. तर तसे आपले पाच माणसं लागतात, त्याशिवाय प्रपंच होत नाही. तर त्याप्रमाणे तो आहे. त्या प्रपंचामध्ये सुद्धा भगवंत आहे. म्हणजे जी माणसं आहेत, जी वस्तुस्थिती आहे, जे आपली काय परिस्थिती असेल, जे काय आर्थिक परिस्थिती असेल, जी काय नोकरी चाकरी असेल, तिथे जे वातावरण असेल तो एक प्रपंचच असतो. तिथे एक मनुष्य 8 तास तिथला प्रपंच करून येतो, मग घरातला प्रपंच असतो. हे जे प्रपंच आहेत यामध्ये सुद्धा भगवंत आहे. त्यासाठी आणखीन कुठं जायची गरज नाही. आपल्या नोकरीच्या जागी तो आहे, आपल्या व्यवसायाच्या जागी तो आहे, आपल्या घरामध्ये तो आहे. या अर्थाने बाह्य जो आपण बाजू म्हणू त्यामध्ये सुद्धा तो आहे. त्याला काही गोष्टी लागतात, त्यासाठी तो प्रपंच म्हणून मांडलाय. इथेही देह हा सुद्धा एक प्रपंचच आहे, ते आपण लक्षात ठेवू. आपल्याला त्याचा अधिक जास्त बोध त्याचा करून घ्यायचा आहे. तिथेही 5 जण मिळूनच प्रपंच चालवतात, इथेही 5 जण मिळूनच चालवत आहेत. एखादं जर त्यातलं थंड झालं तर कळतं काय होतं ते, हो की नाही? पंचमहाभूतांचंच आहे ना सगळं. समजा शरीरातलं पाणी आटलं म्हणजे तहान लागली ना, मग लगेच अस्वस्थता येते की नाही? तर उष्णता वाढली म्हणजे आता अस्वस्थ आहे, फॅन मग चालू ठेवले असतं तर बरं झालं असतं असं वाटतं, हो की नाही? त्यामुळे ती तत्त्व जी समान पद्धतीनं शरीरामध्ये राहतात किंवा त्यांच्या गरजांच्या नुसार जी शरीरात राहतात त्यांचा मांडलेला हा प्रपंच आहे. आता या प्रपंचामध्ये भगवंत आहे, ते म्हणजे भगवंत नव्हे. हा फरक फक्त लक्षात ठेवा. पाणी म्हणजे भगवंत नाही, देणारा तो भगवंत. पाणी हे भगवंताने दिलेलं पंचमहाभूतांच्यातला एक भाग, त्यांनी माझं शरीर चालतं, त्यांनी ही सगळं जग पण चालतं. ते झाड उगून येतं, ते पाणी घातल्यामुळे उगून येतं, पण जे उगून येतं त्यात जो जीव आला ते म्हणजे मात्र ते नव्हे, तो भगवंत. झाडात जो जीव आहे तो भगवंत आहे. तर माझ्यात जे चैतन्य आहे तो भगवंत आहे. तो राहतो कशाच्या साह्याने? देही नांदे नारायण, तसा तो ह्या नांदतो. ह्या 5 गोष्टींच्या साह्याने तो नांदतो. म्हणून त्यातली काही कमी चालत नाही, त्याच्यात त्या व्यवस्थितच लागतात. त्या जेवढ्या व्यवस्थित आहेत तेवढ्या एकदा ठीकठाक केल्या की त्याकडे परत बघावं लागत नाही. गाडीनं मनुष्य जातो, स्कूटरवरनं जातोय, तर स्कूटरवरनं जाताना त्याला त्याची काळजी घ्यावीच लागेल. स्कूटरची जी काळजी घ्यायची ती त्याला घ्यावी लागते, कारण ती चालावी किंवा मोटरसायकल असेल तर ती चालावी. म्हणून त्यात ज्या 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 जे भाग आहेत, इकडे पंचमहाभूत आहेत, तशी त्याची पण काहीतरी पंचमहाभूत आहेत. पेट्रोल, वायू, हवा, अमकं तमकं आहेत, सगळी त्याच्यात आहेतच ती. तर ती सगळी महाभूतं बरोबर आहेत नाही त्याला बघावं लागतं, नसलं तर ते बिघडतं, थांबतं, चालत नाही. तर तसं हे चालण्यासाठी ते करावं लागेल. पण हा जो जातोय वरून तो भगवंत आहे खरा.
ते नुसतं असून काय करायचं? नाही, त्याच्यावरून जो मनुष्य मोटरवरून चालला तो भगवंत चालला. तर आता तो म्हणजे ही गाडी नव्हे, तशी आपली अवस्था आहे. तर आपण हीच गाडी समजून भगवंत समजून चाललेले आहोत, तर तसं करायचं काही कारण नाही. त्याच्यामध्ये आज जो वास करतो तो आपल्याकडे कायमस्वरूपी विद्यमान आहे. तुम्ही एक वेळ विश्रांती घ्याल, तुम्ही एक वेळ झोपी जाल, तुम्ही एक वेळ आजारी पडाल, पण त्याचं काम सातत्याने सुरू आहे. तो जितका जिवंत जागेपणी आहे तितका जिवंत झोपेमध्ये आहे. एवढा भगवंत माझ्यामध्ये असताना मला काही दुःखाचे कारणं आहेत का खरं म्हणजे? म्हणून घरी हरी हे ज्याच्या लक्षात एकदा आलेलं आहे की आज भगवंत आहे एवढं ज्याच्या लक्षात आलेलं आहे त्याला दुःखाचं कारण उरत नाही. तेवढं आपण लक्षात ठेवलं तरी चालेल की माझ्या ठिकाणी आता याचा मला अनुभव कसा येणार किंवा कसंही असेल, तर माझ्या ठिकाणी हे आहे, हे मला काय रूपाने अनुभवायला येतं, तर मी आता विश्रांती घेणार म्हणून माझ्या सर्व शरीराच्या अवयवांना विश्रांती आहे, बरोबर आहे. हातही विसावला, डोकं विसावलं, तो उशीवर डोकं टेकतो मनुष्य, अगदी थकलो म्हणतो, डोकं टेकतो, हातपाय टेकतो, सगळं ते सगळं शांतपणे झालेलं आहे. म्हणजे आता त्याला विश्रांतीची सर्व शरीराच्या अवयवांना गरज आहे, पण श्वासाला काही विश्रांतीची गरज नाही. चला आता रात्र झाली, श्वासोच्छ्वास म्हणतात, <laughs> नको असली कल्पना पण नको घ्यायला, आत्ताच काय तरी व्हायला लागतं. की काही कारण आहे का तो थांबणार आहे का? नाही थांबणार. तो तुमच्या ह्या बाकीच्या शरीर थांबवण्यावर अवलंबून नाही आणि ते चालवण्यावरही अवलंबून नाही. असा जो आधीपासून आहे, आत्ता मला जाणीव झाली म्हणून मला कळला, तर त्या श्वासाच्या रूपात त्याचं एक आपल्याला फक्त दिग्दर्शन होतं, एक छोटी छाया दिसते, ते म्हणजे तो नव्हे हे खरंच आहे, पण तरीसुद्धा थोडं तेवढ्यावरून ओळखायला हरकत नाही की तो तसा आहे. तर त्याचं स्वरूप आपल्याला चैतन्याचं कळणार आहे हे श्वासोच्छ्वासाच्या रूपाने कळतं. म्हणून ते आपल्या सर्व या बाकीच्या क्रिया, तुम्ही अगदी विश्रांती घेत असलात, तुम्ही अगदी आजारी असलात, काय असलात, तर त्याच्या क्रिया व्यवस्थित सुरू राहतात, त्याच्यावरून कळतं. आणि तो विद्यमान आहे तोपर्यंतच सर्व गोष्टींना अर्थ असतो, ही तितकंच खरं. एक वेळ हातपाय विद्यमान नसला तरी मनुष्याचं चालेल, पण चैतन्य विद्यमान नसलं तर 4 तास सुद्धा चालणार नाही. आपलं नव्हे लोकांचं सुद्धा चालणार नाही, ज्याचं एवढं आपल्याला प्रेम आहे त्यांचं सुद्धा चालणार नाही कोणाचं. तर ह्याच्यावरून आपण ओळखावं की महत्त्व कशाला आहे खरं. मग त्यातल्या त्या चैतन्याला किंवा भगवंताला आहे आणि तो आपल्यामध्ये आहे. आता तो हरी कशा रूपानं राहतो, तर त्याच्या जे हरयती ती हरी, जो आपलं जे त्याच्या आड येतं ते हरण करायचा प्रयत्न करीत असतो, फक्त आपण करून देत नाही. लहान मुलं जशी त्यांच्या हातातली वस्तू काढून घेतली तर काढून देऊ देत नाहीत. आपल्याला माहिती आहे की हे शाई पेन आहे किंवा स्केच पेन आहे, हा हात काळे करणार, सगळीकडं हात फासणार, ते हे करणार, म्हणून ती मुलं आवरायला लागतात ना, आपण बघतो तर ती आवरायला लागतात. तसं ते सगळीकडे गोंधळ करणार हे माहीत आहे, म्हणून भगवंत त्या गोष्टी हरण करतो. आणि ज्या गोष्टी त्याच्या आड येतात तेवढ्या त्याच्या हरण करायचं काम सुरू आहे, म्हणून तो हरी आत विद्यमान आहे. तर त्याला त्याला काय हरण करायचं ते करू द्या, आणि तो उगाच गोष्टी हरण करीत नाही. जे त्याच्या बाजूनं त्याच्याकडे नेणाऱ्या सुसंवादी आहेत त्या ठेवायचा प्रयत्न करतो, वाढवायचा प्रयत्न करतो, ज्या त्याच्या आड येतात. म्हणून ज्याला अभिमान आहे त्याचाच अपमान होतो.
बरोबर आहे की नाही? ज्याला जास्त अभिमान आहे त्याचा अपमान होतो, तिथं अडवतो भगवंत त्याला, कारण अभिमान जास्त झाला म्हणून तो अपमान करतो लगेच. कारण त्याच्या आड, भगवंताच्या आड आहे ते, भगवंताच्या आड येणाऱ्या अशा अनेक गोष्टी. गर्व असेल तर गर्वाचं हरण करेल, जे असेल, जे त्याच्या आड येईल, जे धक्का देईल वाटेत असेल त्याला तो धक्का देईल, बरोबर. तेव्हा भगवंत हे काम करतोय तर आपण त्याला ते करू द्यावं. करू दिलं तर साधनेतला एक भाग झाला, भगवंताशी सुसंवादी होण्याचा भाग झाला. मनुष्य अपमान होऊ नये म्हणून धडपडतोय, काही चुकीची कृत्य करावी असं माझं म्हणणं नाही, पण निदान अपमान होऊ नये म्हणून धडपडायचं काही कारण नाही. आपल्याला भाऊसाहेब माहिती आहेत ना, किती माणसं तटस्थ राहिलेली आहेत. घरी हरी तो कशा सवणवण करी, काही नाही. एक महाराज पुरले, त्यांना काही करावं लागलेलं नाही. कुठल्याही देवाची जायची वेळ आलीच कधी सगळ्यांच्या बरोबर तर तिथं सुद्धा महाराज नमस्कार. म्हणजे ते समोर रामाचं देऊळ आहे का विठोबाचं आहे काय शंकराची पिंडी आहे काय नाही, महाराज नमस्कार. इतकं जे त्याला एक पुरतं, तेवढं ते आत आहे आणि तेवढं ते बाहेर आहे, याची त्यांना पूर्ण खात्री आहे. तर हे खरं आहे. त्यांना कसं आहे म्हणून त्यांच्या आड येत नाही, आपल्या आड येतं. पण त्यांच्या आड येतं का? म्हणजे आपल्याला त्या चरित्राच्या शेवटी आपण त्यांची ज्या आठवणी लिहिल्यात ना त्याच्यात वाचलं असेल, तर मुलगी नीट वागत नाही त्यांची, म्हणून त्याची सासू तक्रार करायला आली. त्यावेळेला तिने इतक्या तक्रारी सांगितल्या की एखाद्या माणसाला ऐकणं अवघड जाईल, तरीसुद्धा यांनी शांत चित्ताने ते ऐकून घेतल्या आणि म्हणाले, मी माझी मुलगी आहे तर तिला नीट वागायला मी समजावून सांगेन. इतकं सांगितलेले शांत म्हणजे मूर्तिमंत शांतता ती आतमध्ये विद्यमानच आहे, कुठल्याही ह्या परिस्थितीवर अवलंबून ती नाही, ती महाराजांच्यावर अवलंबून आहे, चैतन्य स्वरूपावर अवलंबून आहे. तर ती काही बिघडलेली नाही, मी तिला नीट वागायला सांगेन, समजावून देईन. मग त्याचा त्यांना आणखीनच राग आला, कारण सर्वसाधारणपणे रागवणाऱ्या माणसाची अशी अपेक्षा असते की त्यांनी पण रागावं. काय हे भानगडे काही कळलं नाही. <laughs> तो रागावला नाही की जास्त राग येतो माणसाला, हे एक विचित्र आहे. त्यामुळे रागावणाऱ्या माणसासमोर न रागावणारा माणूस आला की मग हे एकदम ढासळतं, एकदम काय रागावण्याचं जे काही हे आहे ना, काय गणित आहे ते एकदम ढासळतं. तर त्यामुळे ह्यांना राग येत नाही म्हटल्यानंतर त्यांना जास्त राग आला ना, म्हणजे ते रागात भान सुटलं त्यांचं. आणि त्यामुळे त्या म्हणाल्या, एक ती मुलगी आहे, ती लहान आहे, तिला कळत नाही, हा एवढा तेरडा ह्याला कळत नाही का म्हणल्या, काय बोलल्या असतील बाबा, आपल्या उच्चाराचं अवघड, त्यांनी तो धाडकन बोलून मोकळ्या झाल्या. तेव्हा मात्र त्यांच्या मंडळींचे अस्वस्थता आली त्यांना. इतका वेळ त्या शांत चित्ताने सगळं ऐकून घेतलं म्हणून त्या त्यांना म्हणाल्या, अहो ते आत्तापर्यंत मुलीबद्दल सांगतात, आता ते तुम्हाला काय म्हणतायत, तुम्ही ऐकलं का? काही नाही, शांत चित्ताने त्यांच्याकडे बघून फक्त म्हणाले की अगं मी आता म्हातारा नाही का झालो. <laughs> ते त्या म्हणताय. <laughs> काहीही आनंदावर कुठलाही फरक नाही. आपल्याला एवढ्याशा शब्दांत जीव खालीवर होतो, कोणतरी काहीतरी म्हणलं की काय असं वाटतं, म्हणजे कुणाला तरी काय आपण ऐकले सुद्धा नसते, तुम्हाला तसं म्हणत होते असं एवढं ऐकलेलं असतं, एवढ्यावर सुद्धा जीव खालीवर होतो. तर इथं ते किती शांत चित्ताने सांगतायत, म्हणजे इतकं तटस्थ जर त्याच्याशी आपण जर ओळखीनं राहिलेले असू, आतल्या स्वरूपाशी ओळखीनं राहिलेलं असू, आतलं स्वरूप सत्य आनंद अशा स्वरूपाचं आहे, त्याच्याशी त्यांनी सत्याशी ते अगदी प्रामाणिक आहेत, त्यामुळे त्यांना ह्या याच्यामध्ये काही वाटत नाही आहे, अस्वस्थता नाही आहे काही, किंवा त्यांच्या अंगावर धावून जावं असं काही वाटत नाही त्यांना. ठीक आहे, ते पण वस्तुस्थिती सांगतायत, ठीक आहे आपण सांगून बघू, इतकं राहू शकतात.
हे आपल्याला हे जर स्वरूप कळतं कळेल, आपण तिकडं थोडंसं लक्ष द्यायला एक 5 मिनटं का होईना वेळ द्यावा, 1 मिनिट का होईना वेळ द्यावा. अरे माझ्या ठिकाणी काहीतरी आहे बस, आणि ते काहीही करू शकतं असं आहे. कारण दिवशी त्याच्या कर्तृत्वाला मर्यादा नाही, माझ्या हातापायांना मर्यादा आहेत, पण भगवंताच्या कर्तृत्वाला काय मर्यादा आहे? काय तुमची परिस्थिती असेल ते असेल, पण मार्ग काढायचं सामर्थ्य भगवंतामध्ये आहे. तर त्याचा तो मार्ग काढू शकतो. तर तुमचं ध्येय फक्त भगवंत हे हवं, तर मग हे सगळं शक्य नाही, तर मग गर्विष्ठाचा गर्भहरण, दुसरं काय मार्ग नाही. तर असं त्याच्या आड आलेलं धनवंत असेल तर त्याचं पैसा काढून घेईल. भगवंत हरण करत असतो. हरी आहे, त्याची उपासना एका बाजूने करतात, पण त्याच्याबरोबर दुसऱ्या बाजूने माझ्या देवाने मला फसविले, त्यात आहे अभंग आपण घेतला नाही अजून, पण खरोखरच आहे ते, तो एक एक काढून घेतो. तुम्हाला त्याच्यात अडकले ना मन, मग ते काढून घेतलं, त्याच्याशिवाय त्याच्यापर्यंत जाता येत नाही ना. हातापायातल्या बेड्या आहेत त्या माणसाच्या, त्यामुळे त्या काढून घेतल्याशिवाय, गर्विष्ठ माणसाचा गर्व काढून घेतल्याशिवाय, धनिष्ठ माणसाचं धन काढून घेतल्याशिवाय काय त्याच्याकडे मानाची अपेक्षा, तर मान गेल्याशिवाय ते तो पुढे जात नाही. यासाठी ते केलेलं आहे. हे ओळखून जो राहतो तो बरोबर शांतही राहतो आणि त्या भगवंताशी सुसंवादी, इन ट्यून, बरोबर त्याच्याशी इन ट्यून राहील. तर तसं त्यांना राहता येत होतं. आणि मग मात्र वणवणीची काही गरज नाही, भगवंत आहे, आपण आहोत आणि आनंद आहे फक्त. आणि ही जी मंडळी होती, म्हणजे घरा प्रपंचात या हरीचं स्थान तर असावंच, प्रपंचात भगवंताचं स्थान तर असावंच. आता बाहेर एवढी माणसं आहेत, त्यांच्यामध्ये एकतर भगवंत बघावा, नसेल तर आपल्याला निदान सुरुवात करायला ते देवघरातून तरी बघावा. देवघराच्याच अलीकडे जागा नसते, काय 2 BHK वगैरे म्हणतात, 3 BHK वगैरे, त्यात कुठं काही देवघराचं नाही आहे, त्यामुळे तसं कुठं ते नसतं. तर त्याच्यापासून सुरुवात करावी की तो तिथे आहे. ह्या सगळ्या माझ्या प्रपंचामध्ये जशी माझी 4 माणसं आहेत, 2 माणसं आहेत, काय 3 माणसं आहेत, तसा आणखीन एक माझा अजून एक यातला पार्ट आहे, अजून एक कोणीतरी ह्याचा सहकारी वाटेकरी कोणीतरी आहे. तर त्याचं भान म्हणजे हे घरी भगवंत असण्याचं भान आहे. ते प्रपंचातलं भान असं सांभाळतील. ऑफिसमध्ये सुद्धा तुमचा भगवंत तिथे असतो. आपलं जर खात्री असेल तर तो कोणाच्या रूपाने आपल्याला दिसेल हे आपण लक्ष ठेवलं तर कळेल. कोणाच्या तरी रूपाने तो आपल्याला सावरतो, हे आपल्याला ऑफिसमध्ये सुद्धा दिसेल, ते आपल्याला प्रपंचातही दिसेल की अरे हा ठीक आहे, ही 5 जण आहेत, पण एक जण त्याच्यातला चांगला वागतो, तो परमेश्वरासारखा वागतो. हे आपल्याला लक्षात आलं की कळेल की प्रपंचात भगवंत कुठे आहे. आता तो बघायला जायला म्हणून आपण देवघर ठेवलं, स्मरण व्हावं म्हणून, आणि त्यातही आपल्याच स्वतःत पाहायचं असेल तर त्याचं स्मरण व्हावं म्हणून नाम, दुसरं काय. त्या घरी हरी आहे त्याच्यासाठी वणवण करायची गरज नाही, त्यासाठी फक्त नाम घेतलं तरी पुरेसं आहे. आतला भगवंत जागा होईल, त्याचं स्मरण होईल. आणि आपल्या दासगणू महाराजांना असं म्हणाले होते, दासगणू महाराजांनी फार हट्ट धरला ना की मला तुम्ही देवाचं दर्शन घडवा, साईबाबांच्याकडे देवाचं दर्शन घडवा, साक्षात्कार घडवा, प्रत्यक्ष दर्शन साक्षात करू, तेव्हा प्रत्यक्ष माझ्यासमोर घडवा. हा साईबाबांनी ऐकलं बरेच वेळेला आणि शेवटी म्हणाले, अरे तू मला पाहतोयस ना, यापेक्षा आणखीन दर्शन वेगळं काय असतं म्हणून मी <laughs> की नाही, असं तो सगळीकडे विद्यमान आहे. आपल्याला कुठे पाहायची तयारी आहे तिथे तो यायची त्याची तयारी आहे. आणि जर ती आपली तयारी नसेल म्हणून तो लात मारली तर त्या खांबातून सुद्धा व्यक्त होऊ शकतो. आपण कशाला काळजी करता? हे तर निगेटिव्ह हे आहे, नकारात्मक प्रकटीकरण आहे भगवंताचं. आपण सकारात्मक करू तर कुठे जाईल मनुष्य? जिथे पाहिल तिथे भगवंत दिसेल. अशा अर्थाने त्यांना ते शेवटी तेव्हा झाल्यावर मग त्यांची ती जिज्ञासाही संपली. तसं देवच येई त्याचे घरी, हे जे काय म्हटलेलं आहे दृढभाव देवावरी, देवच येई त्याचे घरी. मग माझा दृढभाव होते की देव आपल्या घरी येतो, यायला तयार आहे, तर आपण कशाला एवढे कष्ट करा जायचे इकडे तिकडे, काय फेराफेर करायची गरज नाही, भगवंत घरी यायला तयार आहे. असं राहू. मग यासाठी आपल्याला जे करता येईल त्या कोणत्या कृती असतील त्या आपण शोधाव्यात. निदान या भगवंताच्या वावराला, आपल्या मनामध्ये भगवंत वावरू इच्छितो, तर त्याला माझ्या अपेक्षा, माझे काही आसक्ती, माझे असे बंधारे माझे घातलेले आहेत, तर ते जर मी सोडले तर भगवंताला मोकळं फिरता येईल मनामध्ये. त्याला काहीतरी करायचंच आहे, तो घडवून आणायला समर्थ आहे. ज्याला एवढा प्रपंच चालवता येतो जगाचा, त्याला माझा नक्की चालवता येतो. तर त्याच्यावर श्रद्धा ठेवून मी जर माझी कामं करीत राहिलो तर ते त्याला मुक्तपणे वावरता येईल. तर ते त्याला वावरू द्यावं. त्यासाठी आपल्यावरची अकारण ओझी असतील, मतांची, आग्रहांची, आसक्तीची, अपेक्षांची, अशी अकारण कितीतरी ओझी बाळगून मनुष्य असतो, ती ओझी बाजूला काढून ठेवा. भगवंत शांतपणे आनंदात कसा वावरतो ते बघायला मिळेल. आणि भगवंताच्या महाराज म्हणायचे ना, प्रपंच काय कराल तुम्ही, रामाच्या हातात देऊन बघा राम काय प्रपंच करेल, तुम्ही काय कराल म्हणले, तुम्ही काय कराल प्रपंच, असा राम प्रपंच करेल म्हणले, पण तो तुम्ही रामाच्या हातातच देते म्हणले. तेव्हा त्या भगवंताकडे आपण प्रपंच देत नाही, तर आपला प्रपंच भगवंताकडे द्यावा, त्याला घडून द्यायचं कसं घडवतो बघत बसावं, तो सुद्धा आनंद असतो मोठा. तर ह्यासाठी अकारण ओझी आणि ती शक्यतो लवकरच कमी करावी. किती काळ कोणा ठोक कोणाला, हो की नाही, तो ओझी वाढत जातात. अपेक्षा माणसाच्या जसं मोठा मोठा होत गेला तसतशा कमी होत जायला पाहिजेत. खरं म्हणजे ओझी कमी होत जायला पाहिजेत, पण घरातलं सामान वाढत जावं ना तसंच माणसाची अवस्था होते. घरात नाही का एक वस्तू, दुसरी वस्तू, तिसरी वस्तू, पहिल्यांदा कसं छान मोकळं फिरायला सगळीकडे मिळत असतं, मग इकडून तिकडे जायचं म्हणजे सुद्धा कोणाला तरी सरकवावं लागतं, अशी अवस्था येते, इतकं गोळा होत. तर माणसाला डोक्यात ते तसंच गोळा करावं असं वाटतं, का आता काय करावं, आसक्ती ठेवतो आणि अपेक्षा ठेवतो. हे सगळं जर आपण जर ओझी कमी केली, आपण हलके होऊ, भगवंत मोकळेपणानं वावरेल आणि त्याला वावरू दिलं तर मग आपल्याला आनंदासाठी वणवण करायची काही गरज नाही. बस बसलो इथं आनंद आहे, जसं ठेवले तसं आनंद आहे, असं आपल्याला अनुभव येईल. एवढा भगवंताने द्यावा. हे आपल्या चिंतनक्षणच्या एक भागाचा शेवटचं वचन होतं. आपण संकल्प केला होता, त्यांनी निदान एक भाग तरी आपल्याकडून करून घेतला, चिंतन करून घेतलं, तर त्यांच्या चरणी सर्व चिंतन अर्पण असो. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पूर्वावी वासना, ऐसे आवडते मना देवा पूर्वावी वासना, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. संत जना सवे भेटी न हो अंग संगे तुटी, संत जना सवे भेटी न हो अंग संगे तुटी, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. तुका म्हणे जिणे भले संत संघटने, तुका म्हणे जिणे भले संत संघटने, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. जानकी जीवन स्मरण जय जय राम.